Balkavi Thombare व कुडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा रामरक्षा पठण व पाठांतराचा संकल्प पूर्णत्वाकडे. jalgaon जिल्ह्यातील धरणगाव येथील बालकवी ठोंबरे प्राथमिक शाळा व सारजाई दामोदर कुडे माध्यमिक विद्यालयात गेल्या एक महिन्यापासून सर्व विद्यार्थ्यांची सामूहिक रामरक्षा पठणाचा निरंतर सराव सुरू आहे. येणाऱ्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शहरात शाळेचे शेकडो विद्यार्थी सार्वजनिक ठिकाणी रामरक्षा म्हणत या अविस्मरणीय सोहळ्याचं साक्षीदार होण्याचा हा संकल्प आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तसेच संस्कृती वाचनाची आवड निर्माण व्हावी तसेच संस्कृत वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशानं मुलांनी रामरक्षा केवळ वाचनच नाही तर पाठांतरही केलंय. जवळजवळ एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी आजही तोंडीपाठ रामरक्षा म्हणतात. यासाठी सेवानिवृत्त संस्कृत शिक्षक एम जी उपासनी सर यांच्या मार्गदर्शनानं तसेच शाळेतील सांस्कृतिक विभाग प्रमुख कैलास माळी सर, सदस्या श्रीमती सरोज तारे मॅडम व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. त्यासाठी मुख्याध्यापक जीवन पाटील व माध्यमिक मुख्याध्यापक एस एस पाटील यांनी विद्यार्थी व शिक्षकांना प्रोत्साहन दिले.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्रीसीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुपछन्दः, सीताशक्ति, श्रीमद्हनुमानकीलकम्, श्रीरामचन्द्रं प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल् लोचनं नीरदाभम्.
Loknayak news.